समजला का? कुणालाही नाही, तालात फक्त माना हलवता, टाळ्या वाजवता. आपल्या जीवनात, प्रत्येकाच्या जीवनात ही पत्त्याचा खेळ आहे. आपण कुठल्या पद्धतीत कुठल्या आपल्याला बळी पडतो, कुठल्या आमिषाला बळी पडतो, ही ह्या माध्यमातून सांगितलेलं आहे. ही महाराजांनी डाव टाकलेला आहे, ही एकनाथ महाराजांनी रचना केली आहे आणि बबलूभाईंनी आज म्हणून दाखवलं, पण ते आपल्याला समजलं नाही. त्यामुळे मी बबलूभाईंना अनेकदा विनंती करतो आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की पत्त्याच्या पाणी फक्त खेळायसाठीच नाही, पण त्यात अध्यात्म किती मोठं आहे आणि माणसाला प्रवृत्त कुठल्या भक्तीतनं कसं बाजूला काढायचं, कुठं माणूस फसतो, मनाला कुणी जिंकायचं, माया कशी आपल्याला चालते, त्याला मारणारा कोण आणि शेवट मन किती मोठं आहे आणि मनाला कंट्रोल करणारा कोण, ह्या माध्यमातून आहे. तर बबलूभाईला मी विनंती करतो महाराजांच्या वतीनं की पुन्हा आणि एकदा गाणं त्यांनी स्लो मध्ये घ्यावं आणि सगळ्यांनी अर्थ समजून घ्यावा ही विनंती. भजन नुसतं ऐकून चालत नाही, त्यातला अर्थ घेणं महत्वाचं आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. वाद्य जरा.
आणि श्री गुरुने डाव मांडला बावन पानाचा, श्री गुरुने डाव मांडला बावन पानाचा, श्री गुरुने डाव मांडला बावन पानाचा.
चला गड्यानो खेळ खेळूया, चला गड्यानो खेळ खेळूया, खेळ नवलाचा, खेळ नवलाचा. श्री गुरुने डाव मांडला बावन पानाचा, श्री गुरुने डाव मांडला बावन पानाचा.
तीन गुणाचे दुर्री मारल्या तिर्री टाकली तिन्ही गुणाचे, तिन्ही गुणाचे. तिर्री मारल्या चौक टाकला चहू देहाचा, तिर्री मारल्या चौक टाकला चहू देहाचा, तिर्री मारल्या चौक टाकला चहू देहाचा. चला गड्यानो खेळ खेळूया,
चला गड्यानो खेळ खेळूया, खेळ नवलाचा, खेळ नवलाचा. श्री गुरुने डाव टाकला बावन पानाचा, श्री गुरुने डाव टाकला बावन पानाचा, श्री गुरुने डाव टाकला बावन पानाचा.
चौक्या मारल्या पंजा टाकला पंचतत्वाचा, पंचतत्वाचा. चौक्या मारल्या पंजा टाकला पंचतत्वाचा, पंचतत्वाचा. पंजा मारल्या चक्क्या टाकला षड विकाराचा, पंजा मारल्या चक्क्या टाकला षड विकाराचा, पंजा मारल्या चक्क्या टाकला षड विकाराचा. चला गड्यानो खेळ खेळूया,
चला गड्यानो खेळ खेळूया, खेळ नवलाचा, खेळ नवलाचा. श्री गुरुने डाव मांडला बावन पानाचा, श्री गुरूंनी डाव मांडला बावन पानाचा. श्री गुरूंनी डाव मांडला बावन पानाचा.
छक्क्या मारण्या सत्य टाकला स्वाती देहाचा, स्वाती देहाचा. छक्क्या मारण्या सत्य टाकला सप्त धातूचा, सप्त धातूचा. सत्य मारण्या अत्य टाकला आती वाराचा, सत्य मारण्या अत्य टाकला आती वाराचा, सत्य मारण्या अत्य टाकला आती वाराचा.
चला गड्यानो खेळ खेळूया, चला गड्यानो खेळ खेळूया, खेळ नवलाचा, खेळ नवलाचा. श्री गुरूंनी डाव मांडला बावन पानाचा. श्री गुरूंनी डाव मांडला बावन पानाचा. श्री गुरूंनी डाव मांडला बावन पानाचा.
आणि अत्या मारण्या नवव्या टाकला नवनीत भक्तीचा, नवनीत भक्तीचा. अत्या मारण्या नवव्या टाकला नवनीत भक्तीचा, नवनीत भक्तीचा. नवव्या मारण्या दश टाकला दश इंद्रियाचा, नवव्या मारण्या दश टाकला दश इंद्रियाचा, नवव्या मारण्या दश टाकला दश इंद्रियाचा. चला गड्यानो
खेळ खेळूया, चला गड्यानो खेळ खेळूया, खेळ नवलाचा, खेळ नवलाचा. श्री गुरूंनी डाव टाकला बावन पानाचा. श्री गुरूंनी डाव टाकला बावन पानाचा. श्री गुरूंनी डाव टाकला बावन पानाचा.
दशा मारण्या गुलाम केला केला मायेचा, केला मायेचा. दशा मारण्या गुलाम केला केला मायेचा, केला मायेचा. गुलाम मारण्या राणी केली केली प्रवृत्तीचे, गुलाम मारण्या राणी केली केली प्रवृत्तीचे, गुलाम मारण्या राणी केली केली प्रवृत्तीचे.
चला गड्यानो खेळ खेळूया, चला गड्यानो खेळ खेळूया, खेळ नवलाचा, खेळ नवलाचा. श्री गुरूंनी डाव मांडला बावन पानाचा. श्री गुरूंनी डाव मांडला बावन पानाचा. श्री गुरूंनी डाव मांडला बावन पानाचा.
आणि राणी मारण्या राजा केला केला मनाचा, केला मनाचा. राणी मारण्या राजा केला केला मनाचा, केला मनाचा. श्री गुरुने डाव मांडला बावन पानाचा, श्री गुरुने डाव मांडला बावन पानाचा, श्री गुरुने डाव मांडला बावन पानाचा.
चला गड्यानो खेळ खेळूया, चला गड्यानो खेळ खेळूया, खेळ नवलाचा, खेळ नवलाचा. श्री गुरूंनी डाव मांडला.
बावन पानाचा, श्री गुरुने डाव मांडला बावन पानाचा, श्री गुरुने डाव मांडला बावन पानाचा.
आणि एका जनार्दन शेवटी आहे आधार एक्याचा, केदार एक्याचा. एका जनार्दन शेवटी आहे आधार एक्याचा, केदार एक्याचा. श्री गुरुने डाव मांडला खेळ खेळण्याचा, श्री गुरुने डाव मांडला खेळ खेळण्याचा, श्री गुरुने डाव मांडला खेळ खेळण्याचा. चला गड्यानो खेळ खेळूया, चला गड्यानो खेळ खेळूया,
खेळ नवलाचा, खेळ नवलाचा. श्री गुरुने डाव मांडला बावन पानाचा, श्री गुरुने डाव मांडला बावन पानाचा, श्री गुरुने डाव मांडला बावन पानाचा.
चला गड्यानो खेळ खेळूया, चला गड्यानो खेळ खेळूया, खेळ नवलाचा, खेळ नवलाचा. श्री गुरुने डाव मांडला बावन पानाचा,
श्री गुरुने डाव मांडला बावन पानाचा, श्री गुरुने डाव मांडला बावन पानाचा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा,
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 दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन.